राहता तालुक्यातील गोगलगाव शिवारात रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी घडलेल्या एका हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. गोरक्षनाथ डोंगराजवळील चौधरी वस्तीजवळच्या तलावात बुडून दोन निरागस सख्या बहीण भावंडांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये शुभम पोपट चौधरी वय नऊ, इयत्ता तिसरी आणि त्याची मोठी बहीण दिव्या पोपट चौधरी वय वय दहा, इयत्ता चौथी यांचा समावेश आहे. सायंकाळी सुमारे पाचच्या दरम्यान शुभम आणि दिव्या हे दोन्ही मुले घराजवळ खेळत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. खेळता खेळता दोघेही तलावाच्या दिशेनं गेले आणि क्षणभरात काळानं आपला निर्दयी खेळ खेळला. पाण्यात बुडून दोन्ही चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची बातमी समजताच गावातील नागरिक घटनास्थळी दाखल झाले. तलावाजवळ जमलेल्या ग्रामस्थांच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. दिव्या आणि शुभम त्यांच्या अकाली जाण्याने चौधरी आणि निर्मळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.